आणि ही मागणी घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आज घडलेली आहे आणि ही शोभनीय घटना महाराष्ट्राच्या महायुती सरकारसाठी नाही आहे. गेली तीन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं म्हणून विविध स्वरूपाचे आंदोलन सुरू आहे. प्रवीण बाबूराव जाधव हा तरुण पहिल्या दिवसापासून आंदोलनामध्ये सक्रिय आहे. त्यांनी पाहिलं की सरकारचं प्रचंड दुर्लक्ष या एस टी आरक्षणकडे होत आहे, म्हणून त्यांनी आज सकाळी अतिशय उद्विग्न होऊन आणि वैयक्तिक आक्रोश करून त्यांनी जीवनयात्रा संपवलेली आहे. या मृत्यूला महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आणि विशेषतः या राज्याचे लोकप्रिय आणि कणखर मुख्यमंत्री, प्रसंगी हळव्या मनाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय पंकजाताई साहेब मुंडे, आपल्याकडून अतिशय रास्त अपेक्षा आहे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला आणि या प्रवीणच्या कुटुंबाला की हा तो गेला, जीव जग सोडून गेलेला, परंतु त्याच्या पाठीमाग त्याचे कुटुंबीय आज वाऱ्यावर म्हणजे उघड्यावर पडलेले आहेत. शासनाने तातडीने पन्नास लाखाची मदत प्रवीण जाधवच्या कुटुंबियाला द्यावी आणि महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण ताबडतोब देण्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा. याच भूमिकेतून आज बंजारा समाजाच्या वतीने धुळे सोलापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत आहे. जोपर्यंत शासनाकडून ठोस आम्हाला आश्वासन मिळणार नाही, आम्ही प्रवीण जाधवचं प्रेत ताब्यात घेणार नाही, त्याचा अंत्यविधी करणार नाही. अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
प्रवीण जाधव अमर रहे.
जिल्हा रुग्णालयामध्ये प्रवीण भाऊ जाधव यांचं स्वतःच्या स्वतःच्या.